नमस्कार, मी आमदार रोहित आर पाटील. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्रातील मायबाप जनतेनं या विधानसभा क्षेत्राचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी आम्हाला सर्वांना दिली. या विधानसभा मतदारसंघाचा विकास करत असताना एक ध्येय धोरण, विजन असणं गरजेचं होतं आणि हेच विजन घेऊन काम करत असताना या मतदारसंघामध्ये MIDC असेल, आरोग्य क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल आणि त्याचबरोबर प्रामुख्याने या मतदारसंघाच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम करण्याची भूमिका आमच्या सर्वांची होती. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून तासगाव शहर हे सांगली जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे. या शहरासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून रिंग रोड मंजूर करून घेतला, पण हाच रिंग रोड ज्या विटा ते म्हैसाळ रस्त्यावरती येतो, रिंग रोड बरोबर हा रस्ता सुद्धा मंजूर करण्यात यावा ही विनंती आदरणीय गडकरी साहेबांना आपण केली होती. पावसाळ्यामध्ये असेल किंवा इतर वेळेला असेल, जी रस्त्याची दुरवस्था झाली त्या दुरवस्थेमुळे होणारे अपघात असतील आणि त्याचबरोबर तासगाव शहरामध्ये होणारे ट्रॅफिक असेल, यावरती जर उपाय काढायचा असेल तर हा रस्ता लवकरात लवकर मंजूर केला जावा ही विनंती आपण सर्वांनी केली होती. मला आपल्याला सर्वांना सांगताना आनंद होतोय की वार्षिक सविस्तर प्रकल्प अहवालामध्ये 66.6 किलोमीटर रस्त्यासाठी साधारण 975 कोटी रुपये विटा ते म्हैसाळ, ज्यामध्ये तासगाव रिंग रोड येतो, यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि सुधारित प्रकल्प अहवालामध्ये ही रक्कम वाढण्याची सुद्धा निश्चितपणाने शक्यता आहे. त्यामुळं तासगाव शहर हे आपल्या जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे आणि तासगावच्या विकासासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वपूर्ण होता. हा रस्ता मंजूर केल्याबद्दल आणि तासगावकरांच्या आणि या मतदारसंघातल्या विकासासाठी आदरणीय गडकरी साहेबांनी दिलेलं योगदान असेल, यासाठी मी आदरणीय नितीन गडकरी साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि तासगावच्या लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी हा रस्ता येणाऱ्या काळामध्ये एक लाईफलाईन ठरेल अशी अपेक्षा आणि आशा मी आज या ठिकाणी बाळगतो. आपण सर्वांनी ठेवलेला विश्वास हा कामाच्या माध्यमातूनच सार्थ ठरवेल, हा शब्द मी आज सर्व आपल्या मतदार बंधू भगिनींना देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.